नमस्कार मंडळी, आपलं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण bharali vangi recipe पाहणार आहोत. ही रेसिपी करायला अगदी सोपी आणि चवीलाही अगदी अप्रतिम अशी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे मीडियम साईजची 7 वांगी घेतलेली आहेत. वांगी शक्यतो bharali vangi बनवण्यासाठी वांग्याची साईज मीडियम ते लहानच असावी, जास्त वांग्याची साईज मोठी घेऊ नये. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वांग्याचे साईडून थोडं आणि देठ थोडासा कट करून वांग्याचे 4 काप करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं वांग्याचे काप करून घ्यायचे आहेत आणि हे आता मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवणार आहे. अशा पद्धतीनं मी सर्व वांगी कट करून घेतलेली आहेत. आता या वांग्यासाठी लागणारा आपण मसाला पाहूयात. त्यासाठी मी अर्धी वाटी भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 ते 1.5 चमचा अख्खे धने, 1.5 चमचा जिरे आणि लसूण घेतलेला आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपण आपला मसाल्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. ते आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, म्हणजेच मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे, 1 चमचा आपला घरगुती लाल तिखट मसाला घेतलेला आहे, त्यानंतर पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि त्यानंतर मी घेणार आहे अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर. ते आता सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा. अशा पद्धतीनं मसाला मिक्स करून घेतलेला आहे. तो आता वांग्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. या पद्धतीनं मी सर्व वांग्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता गॅसवरती कढई गरम करून घेऊन त्याच्यामध्ये 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे आणि आता आपण भरून घेतलेली वांगी जी आहेत ती त्या तेलामध्ये घालून घेणार आहोत. अशा पद्धतीनं मी सर्व वांगी तेलामध्ये घालून घेतलेली आहेत. आता ही वांगी 2 ते 3 मिनिटे अशीच तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. वांगी व्यवस्थित भाजली की चवीला सुद्धा एकदम रुचकर लागतात. आता ही वांगी अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याकडे जो शिल्लक मसाला राहिला होता तो देखील याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तो मसाला सुरुवातीलाच टाकायचा नाही, जेणेकरून करपणार देखील नाही. आता व्यवस्थित मसाल्यामध्ये वांगी परतून झाली की त्याच्यामध्ये मी कोमट पाणी घालून घेणार आहे. मी 1 ग्लास कोमट पाणी घालून घेतलेलं आहे. हे पाणी सुरुवातीला थोडं जास्तच वाटतं, पण मग वांगी शिजण्यासाठी एवढं पुरेसं आहे. आता हे पाणी घालून घेतलेलं आहे. आता याला एक उकळी येऊ द्यायची आहे. एक उकळी आलेली आहे. आता गॅस थोडासा बारीक करून साधारण 10 मिनिटे याच्यावरती झाकण झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर बघा आपली एकदम वांगी व्यवस्थित शिजली देखील आहेत आणि रस्सा देखील दाटसर झालेला आहे. अशा पद्धतीनं आपण जे masala vangi बनवतो ते एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट झालेली आहेत. आता यावरून थोडीशी कोथिंबीर मी घालून घेतलेली आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित वांग शिजलेलं आहे आणि कलर सुद्धा अगदी मस्त आलेला आहे आणि ही वांगी चवीला सुद्धा अगदी अप्रतिम झालेली होती. तर मंडळी, bharali vangi recipe कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या साध्या सोप्या आणि नवनवीन रेसिपी तुमच्याजवळ पोहोचतील. आता परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.